रामकृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय 9 यामधली 516 नंबरची ओवी आज आपण या ठिकाणी चिंतनाकरता घेतली आहे. तरी झडझडून वहिला निघ, ये भक्तीची वाटे लाग, जिया तू पावसी अव्यंग निजधाम माझे. राजविद्या राजगुह्य योग या अध्यायामधील 516 नंबरची ओवी आज आपण चिंतनाकरता घेतली आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात आहे, अर्जुना, या मृत्यूलोकीच्या रहाटीतून झटकन पटकन लवकरात लवकर मोकळा हो आणि या भक्तीच्या मार्गाला लाग. त्यामुळे या भक्तीच्या योगाने तू माझे निर्दोष असे स्वरूप पाहशील अथवा माझ्या निजधामाला पोहोचशील, अर्थात माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील, असा या ओवीचा सरळ सरळ अर्थ आपण बघितला. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की परमेश्वर प्राप्तीचे चार मार्ग शास्त्रात सांगितलेले आहेत. भक्ती मार्ग, कर्म मार्ग, ज्ञान मार्ग, योग मार्ग. सगळ्यात सोपा सोपा मार्ग असेल, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. सगळ्यात सोपा मार्ग असेल तर तो आहे भक्ती मार्ग. सर्वसामान्य या मार्गाने सहज जाऊ शकतात, पण जात नाहीत. याचं कारण काय आहे? जीवाची नैसर्गिक धाव विषयांकडे आहे. त्यांच्या आवडीचा विषय आहे संसार, विषय सुख, इंद्रिय सुख. म्हणून नाथ महाराज म्हणतात, विषय निंब बहु गोडिये आला, भजन गुळतो मज कडू झाला. आणि तुकोबाराय म्हणतात, विषय विषाचा पडिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला. विषय हे कडू असून सुद्धा गोड वाटतात आणि परमार्थ हा गोड असून सुद्धा कडू वाटतो. याला कारण म्हणजे जन्म जन्मांतरचे संस्कार. अनंत जन्मातील संस्कार आपल्यावर झालेले आहेत. आपलं शरीर बदललं परंतु संस्कार मात्र तेच असल्यामुळे जीव हा नरदेहात आला तरी त्याला विषय भोगाचीच आवड आहे. अरे शरीर बदलले तर आवडही बदलावी ना, परंतु नाही, मनुष्य शरीरात आल्यावरही विषय भोगाचीच आवड आहे, परमात्म्याची आवड नाही. ही परमात्म्याची आवड असावी पण तसं काही दिसत नाही. परमात्मा आवडीचा विषय होण्याकरता किंवा परमात्मा आवडण्याकरता मात्र जन्मोजन्मांतरीचे पुण्यच लागते, संत कृपा लागते, देवाची कृपा लागते. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी.
जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मो जन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मो जन्मी आम्ही. भगवंताची आवड निर्माण होण्याकरता अनंत जन्माचं पुण्य लागतं, ईश्वर कृपा लागते, संतांची कृपा लागते. आणि म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतात, आहा कटकट आहे वाखरे, ये मृत्यूलोकीचे उफराटे, येथ अर्जुना जरी अवचटे जन्मलास तू. अर्जुना, मृत्यूलोकी सर्व काही उलट आहे. भोग्य विषय देहाच्या सुखासाठी असले तरी हा देह मात्र काळाच्या मुखात आहे. येथे सुखाचा अंगरखा घालून दुःख वावरत आहे. येथील सर्व काही नाहीसं होणार आहे. मृत्यूलोकातील चंद्र क्षयरोगी आहे. सूर्याचा उदय देखील इथे अस्तासाठीच होतो. येथे सुख ऐकायलाही मिळत नाही. येथील माणसे पारलौकिक सुखासाठी एक कवडीही खर्च करत नाही, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी मात्र कोट्यावधी रुपये खर्च करतात. इंद्रिय सुखातच आनंद मानतात. या मृत्यूलोकीची रीत अशी आहे की इथे केवळ वय वाढलं म्हणून त्याच्या पाया पडण्याची रीत आहे. मूल मोठं होत असताना ते एक एक पाऊल काळाच्या मुखात जात आहे हे सुद्धा यांच्या ध्यानात येत नाही. त्याचा वाढदिवस हे मोठ्या उत्साहाने साजरा करतात. अर्जुना बघ, साप बेडकाला धरतो, त्याच वेळी ते बेडूक आपल्या जिभेने मासा पकडीत असतो. अर्जुना, मृत्यू लोकातील ही रीत अशी ही अत्यंत घातक आहे. साप बेडूका ते गिळी, बेडूक मुखे मासा कवळी, तैसे मृत्युमुखी पडली विषय भुली जोंबती. अरे पंडुपुत्रा, मर्त्यांच्या या फसव्या आणि खोट्या जगात सर्व काही उलट आहे. अशा या मृत्युलोकी तू अवतटे म्हणजे अकस्मात जन्माला आहे, तो तू या सर्व गोष्टींचा परित्याग करून लवकर या प्रपंचातून, या संसारातून बाहेर पड आणि भक्तीच्या मार्गाला लाग. त्या योगाने तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. नाथ महाराज सांगतात, झाली या नरदेह प्राप्ती, परमार्थ साधावा हातो हाती. जेवी कृशावळीच्या स्थिती मडे झाकती पेरणीची. मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर तातडीने परमार्थ करावा. जसं शेतकरी त्याच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर ते मड झाकून ठेवतो, परंतु आपली पेरणी योग्य वेळी करतो. तसं आपण सुद्धा सगळी कामं बाजूला सारून पहिले परमार्थ करायला पाहिजे, पहिले परमार्थ साधला पाहिजे. तुकोबाराय सुद्धा हेच म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान.
संत समागमे धरावी आवडी, करावी ताटळी परमार्थी. अरे बाबा, नरदेह मुळी त्याच्याकरताच मिळालेला आहे. नरदेह हा परमार्थाकरताच मिळालेला आहे. नरदेह निधान लागले आली, उत्तम सार उत्तम गती, देवाची म्हणते ते देवहोती, तरी का न चित्ती धरावे. नरदेहाचे नि लाभे सच्चिदानंद पदवी घेणे, एवढा अधिकार नार्याने कृपावलोकने दिधला. अशा प्रकारे हा नरदेह आपल्याला भक्ती करण्याकरता मिळालेला आहे, नवविधा भक्ती करण्याकरता मिळालेला आहे. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे सात स्मिन परमप्रेम स्वरूपा, भगवंतावर आत्यंतिक प्रेम म्हणजे भक्ती. नाथ महाराज सुद्धा हेच सांगतात आहे, सहज स्वरूप स्थिती तया नाव भक्ती. माऊली सुद्धा हेच सांगतात आहे की अहर्निश माझी कथा, अहर्निश माझी वार्ता, अहर्निश माते धाता, भक्ती तत्वता ती नाव. तुकोबाराय सुद्धा आपल्याला हेच सांगतात आहे, संसारात राहून भक्ती कशी करावी, थोर भक्ती श्रेष्ठ भक्ती कशी करावी, याचं मार्गदर्शन तुकोबाराय अत्यंत सुंदर आपल्याला करतात आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. संसारावरचं प्रेम माया हळूहळू कमी करावी आणि ते प्रेम देवाकडे वळवावं, याचंच नाव भक्ती आहे. कुठल्याच संतांनी आपल्याला संसार सोडा असं सांगितलं नाही. संसारावरचं प्रेम सोडा, संसाराची आसक्ती सोडा, हेच सगळ्या संतांनी आपल्याला सांगितलंय. माऊली सुद्धा हरिपाठामध्ये हेच सांगते, असोनी संसारी जीवे वेगू करी. संसारात राहा पण तुमच्या आत संसार नको. जसं पाण्यात नाव तरते, परंतु तेच पाणी जर नावेत आलं तर ती नाव बुडते, तसं प्रेम जर संसारात असेल आणि क्रिया जर भक्तीच्या असतील तर करोडो जन्म घेऊन सुद्धा देवाची प्राप्ती होणार नाही. याकरता लक्षात घ्यावं की कर्म, ज्ञान, योग या सगळ्यांमध्ये भक्ती श्रेष्ठ आहे आणि सर्व साधनांमध्ये ती सोपी आहे. भक्तीची लक्षणं सुद्धा आपल्याला माहिती आहे. भक्ती गुणरहितम आहे, कामनारहितम आहे, प्रतिक्षणम वर्धमानम च अविच्छिन्नम सूक्ष्मतरम आणि अनुभव रूपम. भक्ती ही क्षणोक्षणी वाढत जाणारी आहे. भक्तीचं श्रेष्ठ उदाहरण म्हणजे गोपी आहे. तद अर्पिता अखिल अचारता तद विस्मरणे परम व्याकुलता. नाथ महाराज म्हणतात, ज्याच्याजवळ ही भक्ती नाही तो पशुच समजावा. भक्तीविन पशु कशाशी वाढला, सटवीने नेला कैसा नाही. नाथ महाराज म्हणतात, ज्याच्याजवळ भक्ती नाही तो केवळ पशुच आहे. माऊली सुद्धा आपल्याला तेच म्हणतात, तैसे माझी या भक्तीविन जळो ते जी आलेपण, अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही. माऊलीने सुद्धा ज्यांच्याकडे भक्ती नाही, जे भक्ती करीत नाही त्यांना पाषाण म्हणजे दगड म्हटलाय. भगवंत उद्धवाला सांगतात की उद्धवा, मी योग, ज्ञान, धर्म, स्वाध्याय, तप, त्याग याच्यामुळे मिळत नाही, मी फक्त भक्तीने मला प्राप्त करता येते किंवा भक्तीनेच मला मोजता येते. भक्तीच्या मापे मोजितो अनंता, इतराने तत्वता न मोजावे. अशा प्रकारे मनुष्य देहात जगण्याला महत्व नाही, तर मनुष्य देहामध्ये मनुष्य देह तरुण जाण्याला महत्व आहे आणि मनुष्याला तरुण जाता येते ते केवळ आणि केवळ भक्तीमुळेच. आणि म्हणून तुकोबाराय आपल्याला सांगतात, आपुला तो दे आपुला तो एक, देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, एरती माईके दुःखाची जनीती, एरती माईके दुःखाची जनीती. नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान, एरती माईके दुःखाची जनीती, एरती माईके दुःखाची जनीती, एरती माईके दुःखाची जनीती, एरती माईके दुःखाची जनीती. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते. रामकृष्ण हरी.